नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मौजे कर्जत येथे रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या आमदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मंडळी, सर्जा व चिक्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जाचा व चिक्याचा सेमीमध्ये नक्की कशामुळे पराभव झाला आहे ते. तर मंडळी, या कर्जत मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जेची व कारुंडेकरांच्या चिक्याची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळणार होती, कारण या सेमी क्रमांक दोनमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या व झरेकरांचा पाकऱ्या यांची गाडी देखील लागली होती. मंडळी, सेमीचा फेरा पाहण्यासाठी खाली गेला आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व चिक्या देखील पाहण्यासाठी खाली गेले. कालांतराने गाड्या सुटल्या. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व चिक्याची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती बाब्या व पाकऱ्या यांना जबरदस्त असा गॅस लागला आणि त्यामुळेच सर्जा आणि चिक्याची गाडी थोडक्यासाठी पाठी राहिली आणि त्यामुळेच आज सर्जा व चिक्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.